काळे वस्ताचा पठ्ठा आहे. वा, दोन नंबरची कुस्त्या मैदानातली. पापण्या मिटू नका, काही मिनिटामध्ये 5 मिनिटाच्या आत कुस्ती होणार आहे. हो हो, 5 मिनिटाच्या आत कुस्ती होणार आहे. राजा हा बरोबर का? शाबास. कुस्ती करायची कुस्ती. अलीकडे कुस्ती चालू झाली. आता कुणी बोल नका, तोंड बंद ठेवा, कान आणि डोळे उघडे असू द्या. आनंदापासून वंचित राहाल. कुस्ती कराल त्याला 5 पैशाचं बक्षीस चरणराज चौरे साहेब यांच्याकडून. कुस्ती कराल त्याला दोन्ही कुस्त्यांना बक्षीस लागलं. चरणराज चौरे. दोनच पंच आत थांबा, बाकीचे शिरदाव, बाकीचे बसा. दोन पंच आत, बाकीचे बसून घ्या. दिलीप गुंड शिरदाव. ए ए ए पुढचा बलवा. ए शिवराज, आता जर तू पाठीमागे सरकला तर तुला खाली आणून बसविलं जाईल, नोंद घ्यायची. हो, आकडी आकडी आकडी. अहो, परभणी जिल्ह्यामध्ये या सचिन मुळेला मी घेऊन गेलो होतो. त्या परभणीतला, त्या मराठवाड्यातला एक नंबरचा.